सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
ॲडव्होकेट सुरेजी माने यांच्या मार्गदर्शनाखाली व BRSPचे महाराष्ट्र सचिव ॲडव्होकेट सुमित साबळे यांच्या नेतृत्वाखाली मावळ लोकसभा बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे अधिकृत व उच्च शिक्षित उमेदवार सुनील बबन गायकवाड यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी नेरळ, कर्जत, खोपोली, खालापूर त्याचबरोबर तळेगाव, कामशेत, लोणावळा, पिंपरी चिंचवड या ठिकाणाहून हजारो BRSPचे कार्यकर्ते व हितचिंतक जमा झाले होते. BRSPचे उमेदवार सुनील बबन गायकवाड यांच्या उमेदवारी अर्ज भरण्याने मावळ लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चांगलीच चुरशीची लढाई होणार आहे. गायकवाड यांचा उमेदवारी अर्ज भरण्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्थ पवार व शिवसेनेचे श्रीरंगाप्पा बारणे यांना चांगलीच टक्कर होणार आहे. या तिघांमध्ये मोठ्या प्रकारची लढत आपल्याला पाहायला मिळेल. नामनिर्देश अर्ज भरण्यासाठी आलेले कार्यकर्ते किशोर पानसरे नगरसेवक, अनिता साबळे, संगीता चौधरी, निर्मला खरे, पंचशीला जोगदंड, सुवर्णा भंडारी, मधुरी खोब्रागडे कार्यकर्ते व अनेक हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचा. अरे सुनील भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे सुनील भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या देशामध्ये संविधान धोक्यामध्ये आलेलं आहे. या देशामध्ये शेतकरी आत्महत्या करायला लागलेला आहे. या देशामध्ये जे तरुण जे सुशिक्षित बेरोजगार मुलं झालेली आहेत आणि या देशामध्ये खऱ्या अर्थाने अराजकता पसरलेली आहे आणि या देशाला आता एक नवी दिशा देण्यासाठी बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या माध्यमातून या आम्ही एक नवीन एक चांगल्या पद्धतीचा सशक्त पर्याय समोर ठेवू शकतो. या मावळ लोकसभेची समस्या फार मोठी आहे. आम्ही या मावळ लोकसभेची आम्ही परिस्थिती बघितलेली आहे. आज या पिंपरी चिंचवड आणि या मावळ तालुक्यामध्ये आज शेतकऱ्यांना जे लुबाडले गेले आहे, त्यांना या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी कमी पैशामध्ये विकत घेतलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांचं जे नुकसान केलेलं आहे आणि त्याचमुळे आज आमचा शेतकरी आत्महत्या करतो. या मावळ भागामध्ये जे बाहेरच्या ज्या कंपन्या आलेल्या आहेत तिथल्या स्थानिक लोकांना अजिबात प्राधान्य दिलेलं नाही आहे. तर आमची BRSPची भूमिका असेल, आम्हीच्या BRSPच्या भूमिकेच्या मार्फत आम्ही या ठिकाणी जेवढे पण बेरोजगार मुलं असतील, जे स्थानिक जे असतील, जे भूमिपुत्र असतील त्यांना 80% जॉब इथं मिळाला पाहिजे. तसंच या भारतामध्ये जर BRSPची जर सत्ता आली तर आम्ही प्रत्येक माणसाला ज्याला जमीन नाही त्याला 5 एकर जमीन देण्याचा आम्ही प्रयत्न करू. तसेच या भारतामध्ये जेवढे पण अशिक्षित लोक जे आहेत किंवा ज्यांना बेरोजगार नाही अशा लोकांसाठी सुद्धा प्रत्येक घरामध्ये गव्हर्नमेंट प्रत्येक जेवढं पण तरुण असेल आणि प्रत्येक तरुणाला या भारतामध्ये प्रत्येक देशाला प्रत्येकाला एक गव्हर्नमेंटची नोकरी मिळाली पाहिजे, न्याय मिळवून देऊ शकतो.
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.